कायदा निघल्यामुळे वादे झाले.
कारण बाबराव
मॅडम जवळ बसा इथं.
याच्यावर
चालू तरी काय आमच्यासारख्या काय समजायचं?
काय
या ना.
बाबराव
हा?
जेवणात
सरकारने बंदी आणली म्हणते लग्नात जेवायला.
हा मग
हा
नाही, आमंत्रण असेल तर जायचं,
हा,
ओ
बिगर आमंत्रण नाही जायचं.
मी काय म्हणतो,
चिठ्ठी सापडली का?
तुमचे वांदे झाले आता,
तुमचा मोबाईल सेव्ह करून घेतो.
हा, कसं काय?
तुमचे वांदे झाले
बाबूराव
आता, ते तुम्हीच पहा.
बाबूरावला बळच बोलित आहे, त्यांचे काय वांदे यायचे
नाही.
हा का?
मग.
ए, मला बाबा बरेच बोल राहिले.
हा का? मग बाबराव फेमसच तेवढे.
हा मग
लगेच जेवण करून घ्या म्हणते बस.
मग तुम्हाला काय म्हणायचं, आमचे वांदे होतील असं?
अहो, आमंत्रण असेल तर जेवायला जा असं आम्ही म्हणतोय.
हा
मला काय, मला फोनच सांगायचं लगेच असं.
हा ना, तुमचं मोठं नाव आहे बाबराव.
उद्या तर मी हात दुधा पाणी देऊ द्या.
अण्णा झालं का जेवण? का अण्णा जेवण झालं?
हे काय एक तास झालाय बसलोय अजून चावीत.
मग एक घास 32 वेळा चावल्यावर कसं काय व्हायचं?
अहो पण मग डॉक्टरनी सांगितलंय
बारीक चावा.
एक घास 32-40 वेळा चावून चावून खा म्हणे.
डबा द्या बाबराव, डबा द्या ना तो.
हा का?
हा
I, I, I.
वरून पेलं का पाणी का तोंड लावून पेलं बाबराव डब्याला?
काय आलं?
हा
घासून घ्या.
तोंड लावून
काय बाबराव, तुम्हाला काय कॉमन सेन्स आहे का नाही?
घसू काढ, घसू काढ, उठ पटकन, उठ उठ पटकन, घसू काढ. ठेवते साबण घे वाटलं ते आयचं. उठ,
कुठं तुम्ही पेले ना तोंड लावून, तुम्हीच बसून आणा धरा.
दोन काढ ना. हा हा ना, आणेल ना.
हो घ्या ना टपकन, टाईम मोबाईल शरद बापू सेव्ह करून घेतो.
काय मोबाईल देतो ना, मोबाईलचं काय मग.
सेव्ह करायचं शिका ना तुम्ही जरा.
हो, अहो येत असं तर मी कायला थांबला तिथे.
लय अडाणी राहिले, एवढे अडाणी राहिले तुम्ही. हा
मग आता काय करते?
अरे लगेच ते.
बाबूराव
तो तर फायदा उचलला लोकांनी मामाला.
बाबूराव पाचवी नापास आहे.
नाही का, दहावी नापास आहे मी, दहावी नापास आहे.
मग
10वीपर्यंत गेले कसे भाजीपाला देऊन?
हा हा हा.
हा काय काय भाजी दिल्या होत्या?
का पोलीस बनून कोणी कॉप्या पुरवायला आलो होतं तुम्हाला?
नाही नाही,
काच पुढच्या पोराचा पेपर पाहून पाहून लिहिलं.
काल आमच्या शाळेत एक जण पकडला बघा, बहिणीला कॉप्या द्यायला गेलता पोलिसाचा.
बारावी बारावी जरा
हा, पोलिसाचा ड्रेस घालून पोलीस म्हणून
अवघड आहे ना मग.
पकडला ना काय?
मग डिपार्टमेंट ड्युटीवर राहते ते काय त्याला कळत नाही का हा पोलीस कुठं कोण आला म्हणून. येडा किती जण आहे ड्युटीला हे त्याला माहिती आहे ना.
प्रश्नच नाही मग.
म्हणजे तुम्ही काय करता हे कळत ना लगेच.